बाबा, काय करते तुम्ही?
काय नाही, काँग्रेस उपटीत होतो जरा.
पाणी आणलं होतं तुम्हाला. काय झालं, लयच टेन्शन मध्ये दिसताय तुम्ही. हा, जेवले नाही काय नाही, तसेच आले ना सांगता. मग मला पाणी घेऊन जावं तुम्हाला.
अगं काय सांगायचंय, काल पाहुणा आलं तर तुला तर माहिती आहे. आणि ते काय म्हणलं, त्यांना पोरगी पास आहे, आपलं सगळं पसंत पडले त्यांना. काय ते पोरगं ते म्हणले आम्ही एवढं इंजिनियर केलाय, MBA केलाय आणि त्याला मरणाचा खर्च झालाय म्हणतात. आता 10-12 लाख खर्च केलाय म्हणले, आम्ही टॉपच्या इन्स्टिट्यूटमधून पोरगं शिकवलंय. मग आता एवढं शिक्षण झालं म्हणल्यावर ती म्हणते ते आम्हाला हुंडा पण पाहिजे आणि कमीत कमी 10 लाख तरी पाहिजे त्यांना म्हणते ते.
10 लाख?
म्हणजे असं स्पष्ट आकड्यात नाही म्हणले ते, पण आता ते 10-12 तोळे सोनं म्हणल्यावर तेवढा खर्च आलाच ना. आणि काय आता काय करायचं तू सांग बरं. स्थळ तर एवढं चांगलं आहे, सोडून जमणार आहे का आपल्याला? हे कांदा गेल्यावर काहीतरी करता येईल म्हणलं, पण ह्याला किती 5 आणि 10 रुपये बाजार, एवढ्यानी काय व्हायचंय?
बाबा, त्याला एवढं सोनं द्यायचं, आपण पैसे द्यायचे, एवढा खर्च करायचा, लग्न आपणच काढून द्यायचं, आहे का आपली परिस्थिती तेवढी? मला तर वाटतंय की आपण दुसरंच बघू, जाऊ दे.
नाही नाही, येडी एक काय पुरी. अगं पैसा येईन जाईन, मी कुठनं आणीन कसंही करीन, पण हे बघ माझी इच्छा आहे पोरगी सुखात राहावा. तिकडं तुला आहे ना खरंच आराम आहे, आयुष्य आहे, सगळी तुझी स्वप्न पूर्ण होत्या ना, त्यासाठी माझी खटपट चालू आहे बघ.
पण बाबा, आपली एवढी परिस्थिती पण नाही आहे हो का आपण एवढे पैसे जमा करू आणि चांगलं लग्न करू.
अगं परिस्थितीची काय काळजी करते तू, बाप खंबीर आहे तुझा. अरे पोरांसाठी नाही करणार तर कोणासाठी करणार आहे मी?
म्हणूनच बाबा आम्हाला काही वाटत नाही, तुम्ही आहे ना आमच्यासोबत.
हा, काय काळजी करू नको, तू खुश आहे ना?
हो.
हा, मग मी पैशाचं सगळं करतो, आणि नाही जमलं तर वावर विकून टाकीन मी, नाही तर कर्ज काढीन त्याच्यावर. त्याची काळजी करू नको तू. तुला स्थळ आवडले ते लोक बी मला पसंत आहेत एकदम अशी पॉशमध्ये. अगं अख्ख्या नातेवाईका टॉपची पार्टी आपल्या, कळलं का?
हा.
हा, तू काय काळजी करू नको, मी बघतो ना पैशाचं. बरं ही बाटली ठेव तिकडे जा.
बरं चला, जेवण करायला चला की मग.
हा आलो मी, काय एवढं काँग्रेस काढतो आणि येतो जा.
आता नंतर काढलं असतं, चला की आत्ताच.
अगं जा बाई, एवढी नको काळजी करू माझी.
बरं ठीक आहे, या लगेच घरी बरं.
हा हा.
खुशबू, तू असं अचानक का बोलवलंस? काय महत्त्वाचं बोलायचं आहे का?
हो, महत्वाचंच बोलायचं होतं.
आपण एखाद्या कॉफी शॉपला कुठेतरी भेटलो असतो ना, असं का?
नाही, मला एकांतातच बोलायचं होतं तुमच्याशी.
बोला, काय आहे?
तुम्हाला मी पसंत आहे का लग्नासाठी?
हो पसंत आहे, मी निरोप तुमच्या वडिलांपर्यंत पोहोचवला होता.
हो, बोलले तसे बाबा मला, पण तुमचं शिक्षण पण जास्त झालेलं आहे आणि तुम्ही नोकरीला पण चांगले आहे.
हो आहे ना.
तर मग याचा अर्थ असा नाही ना की तुम्ही पूर्ण शिक्षणाचा खर्च माझ्या बाबांकडून काढणार.
मला असं बोलायचं होतं की तुमच्या शिक्षणाला जेवढा खर्च लागलाय, तुम्ही नोकरीला सुद्धा आहे, तरी पण माझ्या बाबांकडून तुम्ही तो खर्च सगळा वसूल करताय, हे अपेक्षित आहे का?
हां, हो आहे ना. नाही, असं काही नाही आहे.
माझ्या सुखासाठी माझ्या बाबांनी पूर्ण जमीन विकायला काढली आणि ते कर्जबाजारी झाले, मग काय करायचं? माझ्या बाबांनी त्यांच्या ऐपतीनुसार माझं लग्न लावून देणं इथपर्यंत ठीक नाही का?
हो आहे ना.
मला 20-22 वर्ष त्यांनी सांभाळलेलं आहे, तरी पण मला पूर्ण तुमच्या स्वाधीन करून देत आहे.
हो बरोबर आहे.
तर मग मला असं वाटतंय की आमच्याकडनं नाही होणार आहे, म्हणजे तुम्हाला हुंडा वगैरे देणं, एवढे पैसे, सोनं, एवढी ऐपत नाही हो आमची. माझ्यामुळे जर माझे बाबा जर संकटात असेल तर मला नाही करायचं मग हे लग्न.
ह्या गोष्टींपासून मला माहीत नाही, मला एकदा वडिलांना विचारावं लागेल, कारण की आजकालच्या जमान्यात हे योग्य नाही आहे. त्यांनी काय केलं आहे माझ्या परस्पर, त्यांनी हा खर्च केला इथपर्यंत ठीक होतं. हॅलो.
हा का रे?
ना ना, तुम्ही लग्न ठरवलंय, ती मुलगी मला पसंत आहे. त्यांच्या वडिलांना तुम्ही हुंडा मागितला वाटतंय तुम्ही.
हा मग झालं की आपलं बोलणं. <laughs> आता हुंडा काय, हुंड्याची पद्धतच आहे आपल्या घरात. त्याला काय झालं?
अहो, हुंड्याची पद्धत वेगळं, तुमची शिक्षणाचा खर्च जर त्यांच्याकडून वसूल करायचा, मी लागलो ना नोकरीला, उद्या पैसे कमी का त्यांच्याकडूनच अपेक्षा देते.
अरे तसं नाही, पण आपण एवढा खर्च केलाय, जागा मोठी आहे आपली, कळतं का तुला?
हे बघ, हे बघा ना ना, मला मुलगी पसंत आहे, मी लग्न मुलीबरोबर करतोय, हुंड्याबरोबर नाही करत. मला लग्न करायचंय.
अरे पण किती झालं तरी पद्धत आहे ही बाबा, ती बदलून चलती का?
आता तुम्हाला ती पद्धत बदलावं लागेल.
हे बघ, काय बी तू डोक्यात खोळ नको घालून घेऊ.
अहो ते ऐका तुम्ही, उद्या उद्या तुम्ही उद्या तुमचे आपले सगळंच विकून जर मी कुठं जर निघून गेलो, जमन का तुम्हाला?
अरे आपण तुझे
ते जर त्यांची सगळी जमीन जर विकायला तयार आहेत, त्या मुलीसाठी एवढं करतायत, त्यांनी काय करायचं पुढे जाऊन?
अरे
तुम्हाला ऐकावं लागेल ते.
काय म्हणजे हे बघ, मला तसलं काय सांगू नको बरं का, पण आपल्या घरात घ्या त्यातून तुला आम्ही एवढा वाढवलाय, मोठा केला, त्याचा खर्च नको का वसूल करायला?
वाढवलाय मग काय, नोकरीला आहे ना मी आता, त्याचा पगार चांगला येतोय. आणि हे बघा, तुम्ही मला हे सगळं सांगायला पाहिजे होतं, तुम्ही असं करणं चुकीचं आहे.
हे बघ बाबा, तुला पोरगी पसंत आहे ना?
हा.
हा मग चालते, तू म्हणशील तसं करू, तू खुश तर आम्ही खुश शेवटी.
आणि हे पण ऐका, त्यांना त्यांच्या आईपतीनुसार जेवढं करता येईल तेवढं ठीक आहे. तुम्ही असं काय म्हणू नका की आमची व्यवस्थित करा म्हणून सगळं, त्यांना त्यांच्या मर्जीने चालू द्या.
अरे नाही बाबा, नाही बोलत मी काय, तू समाधानी आहे ना?
हो.
चालते, चला.
ठीक आहे. आता डायरेक्ट बोललं, आता इथून पुढं काय म्हणणार नाहीत ते.
हा, बरं झालं.
आता तर मी आवडतो ना, करशील ना लग्न?
हो, करेल.